किती मिनट भा दहा असतील ठीक आहे असतील तुम्हाला जायचं आहे मग आता उद्या काय सुट्टीचा दिवस हो तर राजेश भाऊ बारी आहे भारी केली भारी केली अभिनंदन आणि शुभेच्छा आता गंबत काय गंबत काय तुम्हाला सांगतो आता डायरेक्ट पहिला गाणं घेऊ सुरुवात करूया आता तोंडात आज विषय नका गाऊ मी जर आलो ना याच्यावर सगळ्यात तर कमी काय पलटामुळे शिव्याचे विषय हे एक तोंडातली शाही आहे शाही त्याच्यातली शाही बंद करा तुम्ही आता मी म्हटलं त्याला फक्त खाली घाल खाली गा बाकी तुम्ही गोड आहेत बरे आहेत एवढंच म्हटत एवढं एवढा रागायची गरज का तर आलं बघ पैसा आले भाई माझ्या पाठीला नाव गाण्याचं नोंदायचं घेऊया पौत बांधायचं आणि या ठिकाणी गोल्डन इंडिया फॅन्सी मॅनेजमेंट सर्व्हिसेस यांतो शिकालेला आहे शशी गोवळकर माउले यांचकडून एक हजार रुपयाचं पार्थो शिकालेलं आहे धन्यवाद धन्यवाद धनवाद तर देऊया शेजारी असा आहे मूर्ती सगळं सुखाचा दिसा हे रोज रस तुमच्या बाई को दबाव द्या सगळ्या सुख तर संसार होऊन दे सगळं पत्याची होऊन दे हा सुख सदी स हे रोज रस या सगळी पनवती जाऊन दे आणि तुम्ही माळ घाला एवढा तोंडात या या हे घ्या घालू माळ असं आहे गो आता काय लय मोठं नवा राजेश बुवा काय मोठा लय मोठा काय लय कठीण पेपर आहे काय सापा पेपर नव कुठल्याला पेपर कुठल्याला पेपर दाखवून चौकतीचा शरद बबन इकडे बघ आता गाणी द्या म्हणायला लागतील आता विषय काय विषय असा आहे की म्हणतात माझ्या शाखा आणि बरोबर आहे तुम्ही सचिन भाऊ पण मला म्हणतात की माझा आड बॉम आहे तर आडबामाला मीच पोचतोय आता साध्या तर माझ्यापर्यंत चार शिष्य होत आहेत बोवा तुम्हाला कंटाळून केले गंमत अशी होते की म्हटलं थोडंफार आपण ज्ञान वाढवूया ग्रंथ वाचूया नंतर त्या पोरांना आपण सागरत करूया यांचा चार शिष्य करतो आणि त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला नक्की शुभेच्छा द्या आता गंमत कशी मी तुमच्या यांना काय बोलणार नाही मलाही काय त्या शिवायची इच्छा नाही वाईट हे तोंडा शब्द बोलायची इच्छा नाही लहान लहान लेकर येतात बारीला युट्यूबला बघतात लहान लहान लेकर तुम्हीच बोलतात की तुमची कन्या गाणं ऐकते तिने कदाचित हे सगळं बारे बघितलं तर तिला काय वाटेल काय संस्कार होतील गमती गमतीने आपण करूया आणि ते करता येतं त्याच्यासाठी फक्त ह्या ह्याव घ्या तव तो घ्या तोंडात घ्या रांड्याचा हे नाही असे शेतक काय कुठले शेतक आणि जर तुम्ही ते आणले तुम्ही न्यांगला पण बोलणार नाही मी मोठे मला नाही सांगत आहे एकदा करू बघा बरं तुम्ही जे मगाशी म्हणलात ना मी जर राजेश निकम पहिल्यासारखा दाखवला तर तुम्ही बाऱ्या करणार नाही एकदा बघूया तर राजेश निकम नक्की कसा आहे का तरी बघूया पुढची बारी आहे सत्तावीस तारखेला तुम्ही सगळी गाणी जी काय तुमची टोकाची गाणी आहेत ती घेऊन या बघू आणि वर माल करून फक्त जाऊन दाखवा मला फक्त एवढंच तुमचा शब्द कुठला निघाला पहिल्या बागीत निघाला निघाला वाईट शब्द तुमचा राण्या निघाला शब्द त्याच्यावरून मी पुढचा बोललो त्याच्यानंतर तुम्ही बायकोच्या विषय गेला मी आता कुठला गातोय बघा शेवटी काय होणार इज्जत जाणार तुमची माझी तुम्ही काढाल पण शेवटी प्रचंड त्रास होईल तुम्हाला जर आम्ही त्या लेवलला आलो प्रचंड त्रास होईल हे गाणं तुम्हाला सप्रेम भेट घ्या स्वतःचा नवरा

तुझी साऱ्या या थोबड सोबत खोर तुझी साऱ्या नादा या थोबड सोबत थोर तुझी साऱ्या नादा होतात थोबड तुम्हाला चांगलं घडवण्याचे येणार तुम्ही समाज प्रबोधाची गाणी गाणार त्याच्या येणार हे सगळे हे राण्याविण्याचे नाही येणार हे तुम्हाला कसं बाबा तुमच्या तोंडात येतात शब्द आणि काय तुमचं संस्कार आहेत बाबा तुमचं तुम्हाला माहिती पण एक लक्षात ठेवा एकदा काय ते आण शब्द एकदा काय विजय विजयभावांना सांगा गाणी लिहा आणि त्या दिवशी तुम्ही वर करून फक्त जाऊन दाखवा मग तुम्हाला दाखवा तो रवींद्र तुकाराम जागळे अरे वा आले रवींद्र तुकाराम जांगळे गाव हलवले यांचकडून शंभर रुपये आणि सुरेश शेळके माझे मित्र यांचकडून शंभर रुपयाचा पारितोषिक धन्यवाद तर अजून घेऊ काय या अरे प्रश्न जर आहे तर मी सुदूर बोलून तर गोवा तुम्ही प्रश्नाचं उत्तर दिल्याचा प्रयत्न केला यंदाच या प्रश्नाचं उत्तर दिला तर पुन्हा एकदा तुम्हाला सांगतोय माझ्या ह्या ज्या ग्रंथाचं आहे ते पण नाव मी तुम्हाला पुढच्या वारीला सांगेन भू माता गौरव कथा या ग्रंथात आहे आणि तुम्ही जे उत्तर भूमी दिलं शक्तीवर सांगतो ते उत्तर चुकीचं आहे तुमचा भाग तर तुमच्यानुसार असेल माहिती नाही पण तो माझ्यानुसार नाही तर त्याच्यामुळे मी तिथे खोटं बोलणार आहे तुम्हालाही माहिती आहे बाबूर मला घराण्यात शाहीर आहे तर त्याच्यामुळे आणि तुम्ही माझ्या प्रश्नाचं उत्तर सोडलं फोडलं त्यात मला कमी पण कसला अरे शक्तुत्राचा भाग आहे तुम्ही काय पाकिस्तानचे आहेत तुम्ही शक्तुत्रातले शाहीर आहे मग तत्वाचा भाग आहे तर तत्वाचा मान्य करायला पाहिजे त्यात तेवढा त्या एवढा हुशार का मला आपण सांगायची गरज नाही विजय बॉन आपण आपला स्वभाव माहितीये तरी हे ते घेऊया गाणं एकदम सुखमन नको ना ते घेऊया आवड मला ज्याची मी त्याला चाल अरे जाणू नको जुन ठेवलं तूरंग माझ्या समोर तू चकना चुर

राजकुमार भीष्म काशी देशात स्वयंवरात जातो त्यावेळेला आंबेला दोन शब्द बाकी काय आता हा आठ तास पोराने केला कासा तुरेवाला आला ना ह्या रात्रीच्या बारीला कि तिला टेन्शन असतं कि आमच्या काय सगळे हे इकडे राहणारी माणसं नाहीत दिव्याला डोंगवली मिरार त्याला जायचं असतं म्हणून वेग काढताना मला त्रास होतो म्हणून शॉर्टकटमध्ये घेतो तर मंडळी ही जी तरुण पोरा आहेत चार गावातले विशेषतः रत्नागिरीतलीच आहे रत्नागिरीला छान प्रकारे त्यांनी एक्सपोज केलेला आहे आणि त्यांना एकच विनंती आपल्या चांगल्या आपल्या घरातलं आपण कसं पाहुणा आला की आपण पद्धतशीर ठेवतो तसंच आपल्या ज्या आतल्या काही गोष्टी असतील आपण बघू आपल्या कलेत काही वाईट गोष्टी असतील ते आपण बघू जगाला मात्र चांगलं जाऊ देत कारण आपल्या एका चुकीमुळे त्या जगात कोकणाकडे बघायचा दृष्टिकोन वाईट होऊ शकतो म्हणून एक तुमच्यासाठी तुमच्या सांभाळण्यासाठी सांभाळण्या घर सरांना वाडवळणाने जपलेली सारी इतली संस्कृती जगात भारी वाडवण जपलेली सारी इतली संस्कृती जगात भारी युट्युबर स्कोरान खुशाल झाले आता काढून काढून किती काढणार कोकणात मी त्यांच्याकडचा म्हणून तुम्ही पण ह्याची साली काढणी त्याची सालीकडे लिमिट परत आहे तुमचं मनोरंजन झालं असं मी मानतो चुकलं असेल तर क्षमा करा माझे प्रतिस्पर्धी शाहीर विजय बुवा आणि निक आपले राजेश बुवा आरतीला आहे आपण आरती करूया वृंद्रावरी